नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रूममध्ये सायली अर्जुनला बोलते, तुम्ही मला ए बायको अशी हाक मारता तेव्हा मला ना खूप छान वाटतं, खूप आवडतं मला ते. तर असं सायली खूप लाजत असते. अर्जुन सायलीला बोलतो, जशी कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झाली तशीच आता मिसेस सायलीची बायको पण होशील. सायली खूप खुश होते. सायली बोलते, परत बोला ना तुम्ही. अर्जुन बोलतो, माझी बायको सायली. असं बोलून सायली आणि अर्जुन दोघेही खूप रोमॅन्टिक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इकडे प्रिया किल्लेदारांच्या घरून सुभेदारांच्या इथे आलेली असते. घरातले सर्वच एकत्र बसलेले पाहून प्रिया तांडव करते. प्रिया सायलीच्या हातातले मिठाईचे ताट फेकून देते. प्रिया बोलते, कोर्टात माझ्या विरुद्ध खोटं नाटक सांग खोटं नाटक सांगितलंस आणि आता माझे हार माझी हार सेलिब्रेट करताय का? प्रियाचं हे वागणं प्रतापला पाहून प्रतापला खूप राग येतो. प्रताप बोलतो, तन्वी हे कोणती पद्धत आहे वागण्याची? प्रिया सुद्धा आता ओरडून परत बोल परत प्रतापला बोलते, तुम्हाला फक्त ही माझी चूक दिसते बाबा. अर्जुन काय केलंय अर्जुनने त्याला विचारा तुम्ही. अर्जुन बोलतो, काय केलंय मी प्रिया? फक्त तुझा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आणलाय म्हणून तशी तमाशा करतेस ना तू. तर येणाऱ्या भागात प्रियाचा खरा चेहरा अर्जुन आता घरातल्या आपल्या सगळ्यांसमोर आणलेला आहे अर्जुनने. तेव्हा घरातले सर्वच आता प्रियाशी कसं वागणार, तिला कोणती शिक्षा देणार हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का? आणि पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.